ही बिर्याणी बघू शकता, मटण बिर्याणी आहे. एकदम फटाफट बनवून तयार होते, खूप वेळ लागत नाही या बिर्याणी. ह्या पद्धतीने बिर्याणी जर तुम्ही बनवली ना, मोजून दहा ते पंधरा मिनिटं मस्त अशी बिर्याणी तयार होते. तुम्ही पण या पद्धतीने खरंच करून बघा आणि खायला पण खूपच छान लागते. पण याच्यामध्ये मी दही वापरली नाही. जर तुम्हाला बिना दहीचं बिर्याणी आवडत असेल तर तुम्ही करू शकता, पण खूप मस्त होते बरं या पद्धतीने जर तुम्ही बनवली ना. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मटण कसं शिजवायचं ते पण टिप्स सांगितली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलं आहे. कुकरमध्येच आपण करणार आहोत. मटण छान स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलं आहे. तर बघू शकता दोन तीन पाण्याने छान धुवून घ्यायचं आहे आपल्याला मटण आणि तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. जेव्हा तेल कडकडीत गरम झालं ना, याच्यामध्ये एक मिडियम साईजचा मी कांदा घेतला आहे, कांदा कापून घेतला आहे, ते आपल्याला या फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघू शकता याच पद्धतीनं करायचं आहे. आता हे मटण ना अडीचशे ग्राम आहे हा. आता ह्या फोडणीमध्ये आपल्याला मटण टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावर थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. आता हे मटण ना सगळं मिक्स आहे, थोडंसं म्हणजे कलिजा त्याचे चॉप्स पण आहेत आणि ते चरबीचं पण मटण आहे, तर सगळं मिक्स मटण आणलं आहे, म्हणजे बिर्याणी खूपच छान होते. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. आपल्याला फक्त तीनच शिट्ट्या करून घ्यायचं आहे. फुल गॅसवर आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आणि जर छोटा कुकर असेल तुमच्याकडे तर दोन शिट्ट्या करून घ्या कमी गॅसवर, जर मोठा असेल तर फुल गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्ये थोडंसं कोमटच पाणी वापरायचं आहे, म्हणजे बिर्याणी आपली खूप छान होईल. मी सात आठ मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या खूप कमी तिखट असतात म्हणून थोड्या जास्तच घेतल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता हे आपल्याला मिरच्या ना भाजून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकायची गरज नाही, असंच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला मिरच्या. आता मी थोडंसं इथं अद्रक आणि थोडेसे लसूण पण घेतलं आहे. थोडेसे मी टरफलं ठेवले आहेत. तुम्हाला जर टरफलं आवडत नसेल तर तुम्ही टरफलं काढून सुद्धा वापरू शकता. तर टरफलं ठेवल्यामुळे थोडीशी टेस्ट छान येते. आता इथे खोबरं घेतलं आहे, खोबरं पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता हे मिक्सरमधून छान बारीक करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण लसूण आणि आपले अद्रक पण टाकणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी आहे, खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ह्या पद्धतीने केली ना बिर्याणी खूप मस्त होते आणि फटाफट बनवून तयार होते. तिथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि मिरच्या पण घेतल्या आहेत. कोथिंबीर थोडी नका, जास्तच वापरा. जर तुम्हाला पुदिना आवडत असेल तर थोडासा पुदिना पुदिना पण तुम्ही टाकू शकता, मी ते वापरत नाहीये. तर बघू शकता आता हे मिरच्या, कोथिंबीर, आपलं लसूण अद्रक सुद्धा मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघू शकता.
आता हे फिरून झालेलं आहे. कलर पण बघा खूप मस्त आलेला आहे. तुम्ही पण याच पद्धतीने करायचं आहे, म्हणजे तुमची पण बिर्याणी मटण बिर्याणी खूप मस्त होईल. तर इथे मी कोलम लष्करी कोलम घेतले आहेत तांदूळ. तर हे मी म्हणजे ऐंशी रुपये किलो आहेत. तर ह्या तांदळाची तुम्ही बिर्याणी बनवा, खूप मस्त होते. जे बासमती तांदूळ वापरतो ना त्याच्यापेक्षाही ह्या तांदळाची खूप मस्त बिर्याणी होते. तुम्ही नक्की ट्राय करा. हे अर्धा तास मी भिजू घातले होते. तर आता आपलं मटण चेक करूया, मटण शिजलं का नाही ते. मटण फक्त आपल्याला जास्त शिजवायचं नाहीये, फक्त साठ ते सत्तर टक्के शिजवायचं आहे. मग जास्त जास्त जर मटण तुम्ही शिजवलं ना मग काय होईल, म्हणजे बिर्याणी जेव्हा आपण करतो ना तेव्हा ते मटणाचा पूर्ण चिखलच होईल आणि पूर्ण ते बिर्याणीमध्ये मिक्स होईल. आपल्याला तशी बिर्याणी पाहिजे नाहीये, म्हणून त्याच्यामुळे थोडंसं मटण ना साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. जास्त मटण शिजलं तर आपली बिर्याणी छान होणार नाही. तर आता ठीक आहे, चला आता हे साईडला ठेवूया आपण आणि हे एका पातेल्यात काढून घेऊया, पातेल्यात किंवा कढईमध्ये काढून घेऊया. त्याचं मला थोडंसं सुकं पण बनवायचं आहे, म्हणून मी थोडं साईडला एका वाटीत काढून घेणार आहे. बघू शकता. तर मी इथे आता गॅसवर कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये चार ते साडेचार चम्मच मी तेल टाकलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे कांदे पण टाकायचे आहेत. तेल कधी पण छान जास्त कडकडीत गरम करायचं, म्हणजे आपले कोणताही पदार्थ तुम्ही बनवसाल ना खूप छान टेस्टी होईल. मटण किंवा मटण करी किंवा चिकन करी, अंडे करी. तर आता हे आपलं वाटण पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आता इथे गॅस फुल ठेवायचा, फुल गॅसवर सगळे सगळं आपल्याला हे मसाले फ्राय करून घ्यायचे आहे. कोणतेही मसाले नाहीयेत, हिरवी मिरचीचं वाटण आपलं. आता हे छान शिजलेलं आहे. तर आता आपण चांगल्या क्वालिटीचा बिर्याणी मसाला वापरायचा, म्हणजे बिर्याणी खूप छान होते. इथे दोन चमचे मी बिर्याणी मसाला वापरत आहे. तुम्ही सुहानाचे चिकन बिर्याणी मसाला किंवा मटन बिर्याणी मसाला वापरू शकता, खूप छान बिर्याणी होते त्यांनी. तर बघू शकता दोन चमचे मी टाकलं आहे इथं मसाला. आता पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्येच आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत आणि तांदूळ पण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान होतात माझ्या रेसिपीज मी बनवलेल्या असतात ना, ते खरंच खूप छान होतात, खायला खरंच खूप छान लागतात. तुम्ही एकदा करून बघा ह्या पद्धतीनं. पण मी जसं सांगते तशा पूर्ण स्टेप तुम्ही वापरायच्या, म्हणजे तुमचं पण कोणताही पदार्थ करसाल ना तेव्हा छानच होईल. आता हे सगळं आपलं तेलामध्ये तांदूळ छान फ्राय करून झालेले आहेत, म्हणजे त्या वाटणा हिरवी मिरचीच्या वाटणामध्ये त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ पण टाकलं आहे. आता पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मटण पण आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. जेव्हा तुम्ही मीठ टाकसाल ना थोडंसं, आपण जेव्हा मटण शिजवता वेळेस सुद्धा मीठ वापरलं आहे, आता नंतर पण थोडंसं व्यवस्थित अंदाज घेऊनच मीठ टाका, नाही तर आपली बिर्याणी खरट पण होऊ शकते. आमच्याकडे खरटच म्हणतात, तुम्ही खारटसुद्धा म्हणू शकता.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे व्यवस्थित. आता हे आपलं मटणाचं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे. बघू शकता ह्याच पद्धतीने करायचं आहे. कलर बघा किती मस्त आलेला आहे आणि बिर्याणी खरंच खूप छान होते. आता याच्यामध्ये पाणी टाकूया आपण.
तीन वाटी तांदूळ घेतले होते.
तर नऊ वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स झालं ना आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि तीनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत फुल गॅसवर. त्याच्यापेक्षा जास्त शिट्ट्या नका करू आणि लगेच गॅस बंद करायचा तीन शिट्ट्या झाल्या झाल्या. आणि वाफेवर पंधरा मिनिटं आपल्याला बिर्याणी अशीच गॅस बंद करून पंधरा मिनिटं अशीच बिर्याणी ठेवून द्यायची आहे. पंधरा मिनिटांनी कुकर खोलायचा आहे, ढक्कन खोलायचं आहे आणि छान व्यवस्थित सगळी बिर्याणी मिक्स करायची आहे आणि मगच जेवायला ताटात वाढायची आहे बिर्याणी. बघू शकता मस्त झालेली आहे. बघू शकता तुम्ही, दिसायला पण खूप मस्त दिसतीये आणि खूपच चमचमीत आणि झणझणीत झाली होती. आता इथे सुकं मीठ सुकं मटण सुद्धा मी केलं होतं, हे सुद्धा खूप मस्त झालं होतं. जर ह्याची पण रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, ह्याची पण रेसिपी लवकरच अपलोड करेल. ओके.